बघा किती छान दिसते. हे बघा किती मस्त दिसते. So hello everyone, welcome back to my YouTube channel. तुमचं स्वागत आहे डॉलीज व्लॉगमध्ये. सो आज पण आपण एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहोत. तिचं नाव आहे chicken pocket. Yes, chicken pocket आहे. सो त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बोनलेस chicken. मी सांगते आता आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात, तो पूर्ण रेसिपी नक्की बघा. सो गाईज, चिकन पॉकेटसाठी आपण सगळ्यात पहिले काय घेतोय,
बोनलेस chicken टाकूया.
त्यानंतर
त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट,
येस, त्यानंतर आपण ॲड करूया
एक लिंबू पिळून घेऊया.
लिंबू. टाकल्याने काय होतं,
chicken टेंडर होतं, छान मऊ होतं, लवकर हां लवकर गाळ होतं.
एकदम सॉफ्ट बनतं. येस, रसाळ बनतं एकदम मस्त ज्युसी. त्यानंतर आपण काय ॲड करतोय,
त्यानंतर आपण थोडी मिरची पावडर ॲड करूया.
तुम्ही टेस्टनुसार कमी जास्त करू शकता, तुमच्या तिखट हवंय कमी तिखट. आता काय ॲड करतोय,
आता एव्हरेस्टचा चिकन तंदुरी मसाला
येस
हा खूप सारा टाकायचा आणि छान टेस्ट येते चिकन पॉकेटची.
येस, आपण ॲड काय करतोय,
तर त्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकूया,
येस, अशी क्रश करून टाकायची कसुरी मेथी.
क्रश करून, पण छान फ्लेवर येतो.
येस, त्यानंतर काय ॲड करतो आपण,
त्यानंतर सनफ्लावरचा डालडा ॲड करूया.
येस, त्याच्यात थोडासा डालडा ॲड करूया आपण, स्पून टेबल स्पून, एक दोन टेबल स्पून. ठीक आहे, काय ॲड करतो आपण,
त्यानंतर दोन पळी तेल टाकू
येस, आता आपण दोन पळी तेल ॲड केलेलं आहे त्यात. गाईज, या तंदुरी मसाल्याने खूप छान टेस्ट येते. आता पुरे किचनमध्ये त्याचाच वास येतोय. आता काय ॲड करतो आपण,
आणि त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकूया.
येस, चॉप केलेली कोथिंबीर आणि पुदिना ॲड करूया. आता याला मस्त मिक्स करूया आपण. बघा किती छान मस्त पुरे किचनमध्ये वास येतो गाईज या मॅरिनेशनचा.
यामध्ये आता दही आणि चवीपुरतं मीठ टाकूया.
येस, आता याला मी मिक्स करून घेते, मग दही ते टाकताना दाखवते. आता आपण काय ॲड करतोय,
आता आपण त्यात दही टाकूया.
येस, आता दही ॲड करून घेऊया. दही मेन आहे बरं गाईस, दहीने खूप छान टेस्ट येते त्याला, सॉफ्ट बनतं, एकदम मस्त लागतं. आता दही मिक्स करून घेऊया आपण त्यात.
आणि आता मी काय करते, याच्यात चवीनुसार मीठ ॲड करते आणि आपण याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया एक तास. बघा गाईस, आता आपलं मॅरिनेट झालेलं आहे. आपण कढईमध्ये पण तेल ॲड करून टाकलं आहे, तीन चार पळी टाकलेले आहे तेल. तेल तापलंय, आता आपण कढईमध्ये ॲड करूया हे. याला छान मिक्स करून घेऊया. आता हे जोपर्यंत सॉफ्ट होत नाही, असं ड्राय ड्राय होत नाही, तोपर्यंत आपण याला मस्त झाकून हे करून घेऊया, शिजून घेऊया. सो गाईज, आता बघूया आपण पॉकेट कसे बनवायचे. सो पहिले जो आपला पाव आहे त्याला कट करायचं, ठीक आहे. बघा असं कट करून घ्यायचं, ठीक आहे. मग त्यात हे आपलं chicken भरायचं त्यात. बघा किती छान दिसतंय हे, बघा किती मस्त दिसतंय, ठीक आहे. असं भरलं, त्यानंतर आपण त्याच्यात वेजीस टाकूया. पत्तागोबी, ठीक आहे, मग हा कांदा आणि कोथिंबीर. वा किती मस्त दिसते बघा, किती सुंदर दिसते. गाईज, हे बघा आता आपण तेल आणि बटर लावून टाकलंय तव्याला. आता आपले पॉकेट्स आपण गरम करूया. हे बघा आता ठेवतो आता मी त्याच्यात पॉकेट्स. हे बघा मस्त गरमागरम मस्त खाऊया. आता दोन्हीकडून मस्त शेकून घ्यायचं त्याला, मस्त दिसतं एक नंबर, ठीक आहे. हे आता मी मस्त मस्त शेकून घेते, ग्रिल करून घेते, मग मी याचा रिव्ह्यू देते. सो गाईज, फायनली जे आहे आपले पॉकेट चिकन रेडी झालेले आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा दिसतंय का? हे बघा, हे बघा, ए हे काय दिसतंय ते, असं भरभरून आपण चिकन भरलेलं आहे, खूप भारी दिसतंय. गरमागरम आहे, वास पण खूप छान येतोय. मी दाखवते आता तुम्हाला, रिव्ह्यू देते मी रिव्ह्यू, ठीक आहे. तर मी जास्त चिकनवाला घेते, ठीक आहे. <coughs> सॉरी, आता मी खाते, बघते. खूप गरम आहे कारण की मी आत्ताच काढलंय ते गरम गरम. आवाज आवाज हम्म काय बोलू मी आता, काय बोलू काय मी आता. पहिल्या घासात तो क्रिस्पी क्रिस्पी पाव लागतोय, बटरचं फ्लेवर ऐक बाई अमेझिंग आहे. त्यानंतर जो चिकन आहे इतकं सॉफ्ट आहे, असं तोंडात टाकलं की वितळत आहे. दही, दहीने खूप भारी काम केलं आहे, दहीने मस्त त्याला आंबटपणा दिलेला आहे, खूप सॉफ्ट बनवलं आहे. त्यानंतर मस्त कोथिंबीर आहे, कांदा आहे, पत्तागोबी आहे, ते हलकं हलकं क्रंचीनेस, त्यांचं पावचं क्रंचीनेस. मी काय बोलू आता, म्हणजे असं तोंडात गेलं ना, पाव खाल्ला, म्हणजे असं पुरा फ्लेवर्सचा पाऊस पडतोय. क्रंची लागतंय, आंबट लागतंय, मसालेदार लागतोय, कांदा लागतोय, पत्ताकोबी लागतोय, एक नंबर. सो गाईज, आता मला बोलू नाही वाटत आहे काही, पण मी बोलून घेते एकदा, मग मी आरामशीर खाते. सो अशा नवनवीन रेसिपी, मस्त मस्त vlogs, adventures vlogs, comedy videos, comedy vlogs असंच बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मला कमेंट करून सांगा की नेक्स्ट व्लॉग मी कोणता बनवू किंवा रेसिपी काय बनवू. आणि आपल्या इन्स्टाच्या दोन्ही पेजला पण फॉलो करा, कारण की हे सगळ्या रेसिपीजचे अपडेट मी तिकडे टाकते पहिले, मग आपल्या यूट्यूब चॅनलला सगळं पोस्ट होतं. सो आता मी त्याला एन्जॉय करते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.